आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी अनेक तरुण तरुणींची झुंज सुरूच असते. त्यासाठी गाव सोडून शहरात दाखल होणाऱ्या या तरुणांचे संघर्ष, त्यांच्यातील मैत्रीची नाती आणि ध्येयाप्रती निष्ठा यांचं चित्रण करणारा योगीराज किरण एंटरटेनमेंट निर्मित मराठी चित्रपट बॅच नंबर 22 लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. खास गणेशोत्सवाच्या निमित्तानं बॅच नंबर 22मधील गणरायाचा जयघोष आणि जल्लोष करणारे आला बाप्पाचा रथ मला नाचू दे हे गाणं प्रेक्षकांच्या भेटीला आलं आहे. या सोहळ्यास अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळाचे अध्यक्ष मेघराज राजे भोसले, डॉक्टर विशाल भेदुरकर आणि विक्रमसिंह राजे भोसले हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. या सोहळ्यात निर्माता योगीराज किरण बाजीराव झुरुंगे, DOP Dinesh Kandarkar, लेखक अमित बेंद्रे, संगीतकार सागर शिंदे, कार्यकारी निर्माता सचिन वाडकर तसेच चित्रपटातील प्रमुख कलाकार निखिल चव्हाण, प्राजक्ता गायकवाड, योगेश तनपुरे, यशा पाळणकर आणि योगीराज उपस्थित होते. आला बाप्पाचा रथ मला नाचू द्या या गाण्यांचे गीतकार आणि सागर शिंदे असून गायक हर्षवर्धन वावरे यांनी स्वरसाज चढवला आहे. तर चित्रपटाची कथा आजच्या अशा तरुणांची आहे जे मोठी स्वप्न उराशी बाळगून गाव सोडून शहरात येतात. अभ्यास, संघर्ष, अडथळे आणि त्याचबरोबर आयुष्यात येणाऱ्या भावनिक चढउतारांना सामोरे जाताना त्यांच्या मैत्रीची नाती अधिक दृढ होत जातात. कितीही संकटं आली तरी ध्येयापासून कधी विचलित होऊ नये हा सकारात्मक संदेश हा सिनेमा देणार आहे. दिग्दर्शक सचिन सुधाकर वाघ यांनी सांगितलं की बॅच नंबर 22मध्ये आम्ही तरुणाईच्या कथेबरोबरच मनोरंजनालाही प्राधान्य दिले आहे. या कथेत भावना, संघर्ष आणि मनोरंजनाचा योग्य समतोल साधण्याचा प्रयत्न आम्ही केला आहे. टीमच्या सहकार्यामुळे हा प्रयत्न नक्कीच प्रेक्षकांना भावेल असा मला विश्वास आहे. या चित्रपटाचे प्रोडक्शन डिझाईन पांडव एंटरप्राइजेसने केले आहे. चित्रपटाचे चित्रीकरण 1 सप्टेंबर रोजी सुरू होणार आहे असे निर्माते योगीराज किरण बाजीराव झुरंगे यांनी सांगितलं.
नमस्कार, मी निर्माता म्हणून सुरुवातीला पदार्पण करतो आहे. मी स्वतः कलाकार आहे. मला पहिलाच प्रयोग आहे. माझे सहकारी ते सगळ्यांनी मला छानपैकी साथ देत आहे. तुम्ही सगळे पत्रकार मित्र मला छानपैकी सहकार्य करावं आणि अशीच प्रत्येक वेळेस तुम्ही माझ्याकडे यावे एवढी विनंती.
तरुणांमध्ये जी काही धडपड असते की एखादं टार्गेट त्यांनी ठरवलेलं असतं, एखादं गोल त्यांना अचीव करायचं असतं त्या एजमध्ये आणि ते अचीव करत असताना, त्या ध्येयापर्यंत जात असताना जी काही धडपड असते, जो काही स्ट्रगल असतो, कुटुंबाचे काही रिस्ट्रिक्शन्स असतात, पण स्वतःला त्यांना काहीतरी वेगळं प्रेझेंट करायचं असतं. तर हे सगळं ना या फिल्ममध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. प्लस छान अशी लव्ह स्टोरी आहे आणि तितकं छान एक सोशल मेसेज देण्याचा ही फिल्म प्रयत्न करते. आणि मला खात्री आहे की जेव्हा ही फिल्म पूर्ण रेडी होईल ना, तेव्हा तुम्ही सगळेजणं जेव्हा थिएटरमधून बाहेर जाल तेव्हा तो मेसेज खूप छान पद्धतीने चेहऱ्यावर एक स्माईल ठेवून बाहेर पडणार आहात. ही खात्री कलाकार म्हणून तुम्हाला यावेळी मी देते.
नमस्कार. आज योगीराज किरण एंटरटेनमेंटतर्फे बॅच नंबर 22 लाईफ एक्झाम या फिल्मचं पोस्टर अनावरण झालेलं आहे.
सचिन वाघ यांच्या दिग्दर्शनाखाली आणि योगीराज बाजीराव झुरंगे यांच्या निर्मितीतून साकार होणारी फिल्म या गणपतीपासून चित्रीकरण चालू होत आहे. आज याचं म्युझिक लॉन्चही झालेलं आहे. अतिशय सुंदर कथा, पटकथा, संवाद आणि चांगली टेक्निकल टीम घेऊन ही निर्मिती होत आहे. यातील सर्व कलावंतही अतिशय चांगले नावाजलेले आहेत. निश्चितच एक मराठीमध्ये पुण्यातून चांगली कलाकृती तयार होते. मी अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळ, अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद आणि तमाम कलावंतांच्या वतीने या फिल्मला शुभेच्छा देतो.